हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि व्हिडिओ ना थोडे लेट येत आहेत, कारण जसं टाईम भेटेल तसं मी व्हिडिओ आप तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आणि हा ना संडेचा व्हिडिओ आहे, खूप लेट येत आहे त्याबद्दल सॉरी. काही आता आजकाल कुणाचं स्कूल वगैरे असल्यामुळं थोडी धावपळ होती, थोडं टाईम भेटलं तर चला म्हटलं एडिट करून पाठवावा. आणि संध्याकाळचं ना हे पण संध्याकाळचं रुटीन आहे, संडेचं संध्याकाळचं रुटीन आहे. सकाळपासून फौजी वगैरे घरी होते त्यामुळं काही व्हिडिओ घ्यायला जमलं नाही. कपडे वगैरे पण भरपूर होते. संडेला कसं मुलांचे स्कूलचे कपडे असतात, फौजींचा ड्रेस वगैरे भरपूर असे कपडे असतात, त्यामुळे जास्त काम असल्यामुळे संडेला काही सकाळचं म्हणजे व्हिडिओ घ्यायला जमला नाही. आणि आता ना सगळे कपडे सुकले होते छान, चला म्हटलं फोल्ड करूया. आणि या कपड्यांचं काम ना खूप मोठं वाटतं, कपडे जास्त दिसले ना सगळ्या घरभर पसारा वाटतो. सगळे व्यवस्थित व्य ठेवली ना कपाटामध्ये मग जास्त काही टेन्शन वाटत नाही. चला तर आता सगळं आवरते आणि नंतर बोलते. आणि त्याच्यानंतर माझ्या एका साईडला कपडे वगैरे फोल्ड करायचं चालू होतं. आणि इथं बघा कुणालनं ना क्लेचं पिंड बनवली होती आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती साप वगैरे असं ठेवलं होतं. त्याला ना क्लेपासून काय काय गोष्टी बनवायला खूपच आवडतं आणि मला पण छान वाटतं की बघा किती छोटा आहे पण त्याला कसं कळते की शंकराची पिंड आहे, त्याच्या भोवतीने नाग वगैरे असतो. किती छान बनवले ते ना, काही नाही काहीतरी करतच राहतो. त्याच्यानंतर इथं ना आमचं म्हणजे ग हे आहे सगळं स्टोर रूम वगैरे म्हणा आणि अर्णवची स्टडी रूम अशी आहे. तर इथं पण थोडं आज म्हटलं साफसफाई करावी, कारण आज संध्याकाळी जास्त काही स्वयंपाकाचं करायचं नव्हतं. फौजी म्हटले आज संध्याकाळी ना मोमोज वगैरे आणतो मी बाहेरून, कारण संडे आहे ना तर थोडं स्पेशल काहीतरी असं वाटतं व्हावं. तर सकाळीच म्हणतो ते भाजी वगैरे मागवतो, म्हटलं नको मी घरी पनीरची भाजी वगैरे बनवीन, संध्याकाळी फक्त मुलांसाठी थोडंसं बाहेरून काहीतरी आणा. तर आज मला संध्याकाळी जास्त काही स्वयंपाक करायचा नव्हता, फक्त मला भात वगैरे बनवायचा होता, पनीरची भाजी पण शिल्लक होती. चला म्हटलं ही रूम ना थोडी आवरायला घेऊया. आणि ह्याच्यावर लई बेडशीट वगैरे पण मी सगळं आज धुतलं होतं तर व्यवस्थित लावलं. आणि आज दुपारी फौजी बाहेर गेले होते तर फौजी फौजींना मी सांगितलं होतं काय काय भाज्या वगैरे घेऊन यायला किंवा फ्रूट वगैरे. भाज्या तर संडे दिवशी काही जास्त मिळाल्या नाही, तरी पण हे टॅमॅटो आणले होते आणि फळं वगैरे आणली होती, कारण कुणाला अर्णवला टिफिनला वगैरे फ्रूट द्यावंच लागतं. आणि हे फ्रूट आहे ना पेअर म्हणतात ह्याला, तर हे आजकाल खूप जम्मूमध्ये मिळत आहे आणि टेस्टी पण लागतं, एकदम पेरू पेरू असतो ना तसंच लागतो. आणि केळी वगैरे बघा, आणि जम्मूमध्ये केळी वगैरे पण खूपच महाग मिळतात, आपल्या गावाकडे डझनावर असतात, इथं असं किलोवर वगैरे घ्याव्या लागतात. चला काही नाही, आता थोडी गरमी आहे तर मुलांना बनाना वगैरे दिलाच पाहिजे. तर हे सगळं मी बघत होतो फौजीनी काय काय आणले. आणि तांदूळ वगैरे पण संपले होते, ते पण मी आणायला सांगितले होते, तर घेऊन आलेत. चला तर बाकीचं रुटीन बघूया.
आणि भाज्या वगैरे आहेत ना ते सगळं व्यवस्थित ठेवलं. त्याच्यानंतर इथं मी आलो होतो, जी अर्णवची रूम पण आहे आणि आमचं स्टोर रूम पण आहे. तिथं ना सगळ्या अर्णवचे बुक्स वगैरे आहेत, त्याला नको आहेत व जास्त झालं होतं. तर म्हटलं मम्मा चल मला थोडी हेल्प कर, जे मला नको आहेत ना ते तू रद्दीला वगैरे दे. तर चला म्हटलं आज थोडं ह्याला हेल्पच करूया, त्याची रूम वगैरे क्लीन करूया. आणि इथं बघा पाठीमागं पण जे त्याला बुक वगैरे पाहिजे होते ना ते सगळे व्यवस्थित ठेवले होते आणि जे नको वगैरे आहेत ते सगळे रद्दीला वगैरे घालेन. आणि ह्या रूममध्ये ना आमचे मोठमोठे बॉक्स म्हणा, वॉशिंग मशीनचा बॉक्स, कूलर कूलरचा बॉक्स, फ्रीजचा बॉक्स, ह्या सगळ्या गोष्टी इथं आम्ही स्टोअररूममध्ये ठेवल्यात. कारण आपण जेव्हा ट्रान्सफर करतो ना सामान तर ह्या बॉक्स वगैरे आपल्याला लागतात पॅकिंग वगैरे करायला. त्यामुळं मला वाटतं प्रत्येक आर्मी क्वार्टर्समध्ये प्रत्येकांच्या जवळ हे सगळे बॉक्स वगैरे असतात, बघायला मिळतातच. कारण गरजेचं आहे ना आपल्याला सामान ट्रान्सफर करायचं, व्यवस्थित सामान जावं असं वाटत असेल तर ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवाव्याच लागतात. त्याच्यानंतर आता बेडरूमचा नंबर, बेडरूममध्ये बघा किती हालत खराब झाली होती आणि खूपच मुलं घरी असल्यानंतर बघा शूज इकडं सगळ्या बेडचं वगैरे किती हालत खराब झाली. चला आता काही नाही, पटपट मी आवरायला सुरुवात करते. अर्णव कुणाला भूक लागली होती, चला म्हटलं पहिलं ना त्यांना दूध वगैरे देते, कारण वेळ झाला होता, सहा साडेसहा वाजायला आले. आज मी दुपारी जरा जास्त झोप के पण झोप पण घेतली, त्यामुळे सगळी कामं पण लेट चाललं आहे. आज वॉकिंगला वगैरे जायला पण काही म्हणजे टाईमच नव्हतं. चला काही नाही, आता मुलांना ना पटपट दूध देते, त्याच्यानंतर बेड वगैरे सगळा क्लीन करून घेते. चला तर आता आवरते पटपट, नंतर बोलते. आणि आता इथं ना अर्णवला मी सांगितलं होतं तुझ्या बूटला पॉलिश वगैरे करून घे, कारण दुसऱ्या दिवशी सोमवार होता, स्कूलला जायचं होतं, सकाळ सकाळी खूपच गडबड होते. तर मी म्हटलं तुझ्या आणि कुणालच्या बूटला ना पॉलिश वगैरे करून घे. त्याचं एका साईडला चाललं इथं गॅलरीमध्ये आणि एका साईडला माझं बेडरूम वगैरे क्लीन करायचं चालू होतं. आता बघा बेडरूम पूर्ण क्लीन केलं, सगळं सामान व्यवस्थित ठेवलं, बेड वगैरे क्लीन केला. आणि थोडं जरी आपण दुपारी झोपलं ना मुलं पूर्ण घरामध्ये पसारा करून ठेवतात. चला मुलं आहेत तर पसारा तर करणारच, काही हरकत नाही. आणि त्याच्यानंतर ना आमच्या बिल्डिंगमधली ही मुलगी आहे ना ती आली होती बसायला, कारण तिची मम्मी गेली होती शॉपिंग करायला. तर चल म्हटलं थोडा वेळ मग आमच्या बशी बस, ती थोडा वेळ खेळायला पण गेली. आणि आता अंध अंधार पडला होता बाहेर, तर चल म्हटलं माझ्यासोबत बस, टी व्ही वगैरे पण बघ थोड्या वेळ. आणि छान आमच्या दोघींच्या गप्पा चालू आहेत. आणि अर्णव पण मला वाटतं काहीतरी अभ्यास वगैरे करत होता. कुणाल इथं आमच्यासोबत बसलाय, टी व्ही वगैरे बघतोय. आणि ही ना मला यूट्यूबचं वगैरे विचारत होती की तुम्ही नाही का कसं यूट्यूबचं चॅनल ओपन केलं, ह्या सगळ्या गोष्टी तिला आवडतं. आणि आता ना फौजी आले होते, येताना मोमोज आणि जिलेबी वगैरे घेऊन आले होते. तर आता आमच्या सर्वांचा नाश्ता चालला होता. मी आहे, कृणाल, अर्णव आणि ती आमच्या बिल्डिंगमधली आहे ना परी नाव आहे तिचं, ती पण होती. आमच्या मस्त सर्वांचा आता संडे स्पेशल पार्टी चालली आहे आणि फौजी इथं शूट घेत होते. तर चला तर मस्त आता नाश्ता वगैरे करून घेतो. त्याच्यानंतर लगेच आम्ही भात वगैरे पण मी बनवून ठेवला होता, भात वगैरे पण ज्यांना पाहिजे ते खाऊन घेतील. आणि संध्याकाळचं मस्त असा आमचा आजचा मोमोज वगैरे खाण्याचा प्लॅन आहे.
आणि आता सर्वांनी छान पेटपूजा केली. चला आता भांडी घासायचा नंबर, कारण सकाळी अर्णवचं वगैरे स्कूल असल्यामुळं भांडी वगैरे ठेवून चालणार नाहीत. चला म्हटलं जास्त काही नव्हती, थोडीफार होती, पटपट आता क्लीन करून घेतो. पनीरची भाजी वगैरे काढून ठेवलेले भांडं, भात वगैरे घे, कुकर वगैरे आज थोडीफार भांडी होती. चला आता पटपट क्लीन करून घेतो. इथं फौजींचं फौजींना शूट घेत होते, थोडंफार फौजींसोबत गप्पा पण मारायच्या चालू होत्या आणि माझं एक साईडला काम पण चालू होतं. चला आता आमचं जेवण वगैरे झालं, संध्याकाळची भांडी वगैरे झाली, संध्याकाळचं रुटीन सगळं संपलंय. आणि आज जेवण म्हणजे नुसता भातच बनवला. दुपारी पनीरची भाजी बनवली होती तर शिल्लक होती आणि फौजीने बाहेरून समोसे जिलेबी आणली होती, ते तर तुम्ही बघितलं. तर आज संडे आहे तर थोडीफार सुट्टी मिळाली जेवणातून आणि खूप छान वाटतंय. चला आता लवकर आवरले ना, थोडं वॉकिंग करून या. आज ना खूप अशी गरमी आहे, थोडं बाहेरून फिरून आल्यावर छान वाटेल. चला तर. आणि आता ना फौजींना मी आवाज देत होतो, पण फौजींना नाईट ड्युटीला जायचं होतं. फौजींनी ड्रेस वगैरे घातला, त्यामुळे ते म्हटले व्हिडिओमध्ये घेऊ नको. आणि फौजींना ह्या सगळ्या गोष्टी खूप म्हणजे व्यवस्थित पाळतात, व्हिडिओमध्ये ड्रेसमध्ये वगैरे येत नाहीत. आता इथं मी त्यांना ना व्हिडिओमध्ये घेणार तर ते तिथंच थांबले, म्हटले नको माझा व्हिडिओ घेऊ नको. आणि बरोबर आहे, फौजी ह्या सगळ्या गोष्टींना एकदम काटोकार म्हणजे पाळतात, जास्त ड्रेस वगैरे घालून व्हिडिओमध्ये येत नाहीत. मी मला असं वाटतं, पण त्यांनी येतच नाहीत. चला काही नाही, त्यांचं जसं आहे ना तसं ते व्यवस्थित रूल फॉलो करतायत. आता मी घरी आलो वॉकिंग करून, थोडा वेळच केलं कारण फौजींची नाईट ड्युटी होती, त्यांना नाईट ड्युटीला जायचं होतं. चला म्हटलं काही हरकत नाही. आणि आता घरी आल्यानंतर ना उद्या सोमवार होता, श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार, तर मला केस वगैरे धुवायची होती. तर मी केसांना माझ्या तेल लावायला बसलं की हे दोघे लगेच आले, अर्णव आणि कृणाल. त्या दोघांना पण त्यांच्या केसांना तेल वगैरे लावायला, मालिश करायला खूप आवडतं. आणि आता इथं चालले बघा, अर्णवच्या केसाला मालिश वगैरे करून घेते. आणि आता ना खतरो के खिलाडी लागलं होतं, त्यामुळे सर्वजण एवढे उत्सुकतेने आणि एकदम मन लावून बघत आहेत. आणि मी आता अर्णवला म्हटलं बास आता थोडं कृणालचं पण मालिश करतो, कारण मग तो पण लगेच म्हणला मम्मा मला पण पाहिजे. चला म्हटलं तुला पण मी थोडा वेळ मालिश करून घेते. आणि आता इथं बघा कृणालची पण मालिश करायची चालू आहे. आणि कृणालला पण आवडतं, दोघांना पण ना खूपच आवडतं, पण आपल्या कामातून टाईम भेटत नाही, तरी पण मी कधी कधी त्यांना मालिश वगैरे करते, दोघांना छान वाटतं. आणि हा हालतुरा कृणाल बघा माझा कसा एकदम शांत बसलाय, त्याला ना मालिश वगैरे करून घ्यायला खूप आवडतं. कधी कधी म्हणतो माझ्या पूर्ण अंगाला तेल लाव आणि मस्त आंघोळ घाल.
लहान आहे ना, त्यामुळे त्याला पण असं वाटतं चला काही नाही, लहानपणीच ह्या सगळ्या गोष्टी, नंतर मोठे झाल्यानंतर कुठं त्यांचं त्यांचंच आवरतात आणि स्कूलला जातात, काही नाही. आणि हा ना व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे. मी ही भोपळीच्या पानाची भाजी आणलेली ना माझ्या मैत्रिणीच्या गार्डनमधून, ती अशा प्रकारे केली. थोडासा मी व्हिडिओ घेतला होता. चला तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके बाय, जय महाराष्ट्र.